पहिला प्रश्न आहे, माणूस मेल्यानंतर शरीराचे किती वजन कमी होते? ए 20 ग्रॅम, बी 21 ग्रॅम, सी 30 ग्रॅम, डी 50 ग्रॅम. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 21 ग्रॅम. पुढचा प्रश्न बघा, क्रिकेटची बॅट बनवण्यासाठी कोणते लाकूड वापरले जाते? ए वड, बी चंदन, सी जांभूळ, डी विलो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी विलो. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशातील लोक सापाचे विष औषध म्हणून घेतात? A America, B Bharat, C Indonesia, D Pakistan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंडोनेशिया. पुढचा प्रश्न बघा, पाकिस्तान देशात एकूण किती राज्य आहेत? ए 9, बी 8, सी 12, डी 15. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 8 राज्य आहेत. पुढचा प्रश्न बघा, असा कोणता पक्षी आहे जो रात्रभर रडत असतो? ए घुबड, बी मोर, सी चकोर, डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चकोर. पुढचा प्रश्न बघा, स्वामी विवेकानंद यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? A Bangalore, B Kolkata, C Agra, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोलकाता या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, बेलाच्या पानाचे सेवन केल्यास कोणता आजार बरा होतो? ए पोटदुखी, बी मूळव्याध, सी मुतखडा, डी रक्तातील साखर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रक्तातील साखर. पुढचा प्रश्न, जास्त प्रमाणात तेल खाल्ल्याने कोणता आजार होतो? A cancer, B kidney, C मूळव्याध, डी बद्धकोष्ठता. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बद्धकोष्ठता हा आजार होतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.